गरमागरम बटाटे वडे बघून कुणाकुणाला खावेसे वाटले कमेंट्समध्ये जरूर सांगा. आज आपण अर्धा किलो बटाट्याच्या प्रमाणामध्ये हे वडे बनवणार आहोत. गाड्यावर जसे वडे मिळतात अगदी तसेच वडे घरी तयार होतात. बऱ्याच वेळा वडे तळताना कढईमध्ये चिकटतात किंवा वडे तेलात सोडताना हाताला चटका बसतो. अतिशय सोप्या ट्रिक्सने झटपट तयार होणारा मस्त गरमागरम गाड्यावर मिळणारा बटाटा वडा आणि त्यासोबत खाल्ली जाणारी सुकी लाल चटणी बघता क्षणी खावीशी वाटेल. आणि तुम्ही पहिल्यांदा जरी वडापाव किंवा बटाटा वडा बनवणार असाल तरी देखील तो 100% परफेक्ट तयार होईल. फक्त आणि फक्त बेसन पिठाचा यामध्ये वापर केलेला आहे. मग चला बनवूया आजची ही मस्त अशी रेसिपी. पण त्याआधी तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल, तुम्हाला माझ्या रेसिपीज आवडत असतील तर Shaguns Kitchen Marathi या चॅनलला सबस्क्राईब, लाईक आणि शेअर मात्र जरूर करा. बटाटा वडा बनवताना बटाटा शिजवणं देखील तितकंच महत्त्वाचं आहे. तर कुकरमध्ये अर्धा किलो बटाटे घालून घेतले. बटाटे बुडेल इतपतच त्यामध्ये पाणी घालायचं, खूप जास्त पाणी घालायचं नाही. पाव चमचा मीठ घालून घेतलं आहे. मीठ घातल्यामुळे बटाटा अळणी लागत नाही. कुकरला झाकण लावून मध्यम आचेवर 3 शिट्ट्या काढून घ्यायच्या. 3 शिट्ट्यांमध्ये बटाटा व्यवस्थित शिजला जातो. वाफ निघाल्यानंतर लगेचच बटाटा ताटामध्ये काढून ठेवा. खूप वेळ पाण्यात भिजत ठेवायचा नाही. फोडणीसाठी हिरवं वाटण म्हणजे ठेचा बनवून घ्यायचा आहे. 6 ते 7 हिरव्या मिरच्या, 10 ते 15 लसणाच्या पाकळ्या. मिरच्या थोड्याशा तिखट घेतल्या कारण वडापाव म्हटलं की थोडासा झणझणीत हवा. एक मोठा चमचा घातला आहे जिरे, 2 इंच आलं. यामध्ये मी धने वापरलेले नाही आणि हे मिक्सरवरनं फिरवून त्याची पेस्ट करून घ्यायची. बटाटे थंड झाले की त्याची साल काढून घ्यायची आणि लगेचच हाताने स्मॅश करून घ्यायचे. बटाटे शिजवल्यानंतर खूप वेळ पाण्यात भिजत ठेवायचे नाही, त्यामुळे ते ओलसर होतात आणि आपण जेव्हा ही चटणी बनवतो तेव्हा ती ओलसर होते आणि बटाटा वडा व्यवस्थित वळला जात नाही. म्हणूनच वाफ निघाल्यानंतर लगेचच काढून घ्यायचे आणि मग त्याची साल काढून हाताने स्मॅश करून घेतले. थोडेसे जाडसरच ठेवायचे, खूप अशी पेस्ट करायची नाही. आता लगेचच फोडणी करून घेऊया. फोडणीसाठी अगदी 1 चमचा तेल घालून घ्यायचं. यामध्ये घालायचं आहे 1 चमचा मोहरी आणि इथे वापरली आहे मी उडीद डाळ. तर 1 चमचा उडदाची डाळ ही फोडणीमध्ये घालून बघा, अतिशय चविष्ट वडा तयार होतो. पाव चमचा हिंग घालून घेतला आहे. 10 ते 15 कढीपत्त्याची पानं थोडीशी बारीक करून घालायची आणि खमंग अशी ही फोडणी 1 मिनिटं तेलावर परतून घेतल्यानंतर जो आपण मसाला तयार करून ठेवला होता तोही घालून घ्यायचा. मसाला मात्र मस्त खमंग भाजून घ्यायचा आहे, नाहीतर त्याचा कच्चापणा तुम्हाला वडा खाताना जाणवेल. 2 ते 3 मिनिटं कमी आचेवर फोडणी खमंग अशी परतवून घेतली की त्यामध्ये घालायचं आहे पाव चमचा हळद आणि चवीनुसार मीठ. तर अर्धा चमचा मीठ घालून घेतलं. तुम्ही तुमच्या अंदाजाने कमी जास्तही घालू शकता. फोडणी करताना मात्र तेल कमी घालायचं, खूप जास्त घालायचं नाही, त्यामुळे फोडणी तेलकट होते. आता आपण जे स्मॅश केलेले बटाटे आहे ते लगेचच फोडणीमध्ये घालून घेऊ. इथे आपण अर्धा किलो बटाट्याचे बटाटा वडा बनवणार आहोत. तुम्हाला जर जास्त प्रमाणात बनवायचे असतील तर हे सगळं साहित्य दुप्पट करून घ्यायचं. आता पुन्हा फोडणीमध्ये हे व्यवस्थित मिक्स करायचं आहे. गॅस मात्र अगदी कमी आचेवर आहे.
बटाटे फोडणीमध्ये व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे आहे. अगदी 1 ते 2 मिनिटं हे चांगलं मिक्स झालं की त्यानंतर मात्र गॅस बंद करायचा. फोडणीमध्ये हळद अगदी बेताने म्हणजे कमी घाला. खूप जास्त हळद घातल्यामुळे चटणीची चव तर वेगळी लागते पण रंगही अगदी काळपट येतो. यावर भरपूर अशी बारीक चिरलेली कोथिंबीर घालून घेतली की पुन्हा व्यवस्थित मिक्स करायचं. बऱ्याच वेळा फोडणी वेगळी केली जाते, नंतर ती बटाट्यावर घातली जाते, पण फोडणीमध्येच आपण जेव्हा बटाटा घालतो तेव्हा ही फोडणी बटाट्याला व्यवस्थित लागते आणि चटणी अगदी परफेक्ट तयार होते. तयार झालेली चटणी ताटात काढून थंड होण्यासाठी ठेवूया. तोपर्यंत बनवूया बॅटर. बॅटर बनवण्यासाठी 2 वाट्या बेसन पीठ घेतलं आहे. वजनी प्रमाणामध्ये 200 ग्राम बेसन पीठ आहे. अर्धा किलो बटाट्यांसाठी 200 ग्राम बेसन पीठ पुरेसं आहे. घरी तयार केलेलं पीठ असो किंवा विकतचं, पण ते चाळूनच घ्यायचं. तर बेसन पीठ चाळून घेतल्यानंतर त्यामध्ये घालायचं आहे चवीनुसार मीठ. तर अर्धा चमचा मीठ घालून घेतलं. अगदी पाव चमचा यामध्ये हळद घालायची, खूप जास्त हळद घालायची नाही. जास्त हळद घातल्यामुळे बटाटा vada लालसर होतो. त्यानंतर यामध्ये घालायचं आहे पाणी. तर ज्या वाटीने आपण बेसन पीठ मोजून घेतलं त्याच वाटीने 1 वाटी पाणी घेतलं. पाणी मात्र सगळं एकसोबत घालायचं नाही, थोडं थोडं पाणी घालून हे पीठ भिजवायचं आहे. पीठ चाळून घेतल्यामुळे बॅटर अगदी पटकन तयार होतं, त्याच्या गुठळ्या होत नाही. अगदी स्मूथ हे बॅटर तयार झालं, पण थोडंसं घट्टसर आहे म्हणून पुन्हा त्यामध्ये 3 ते 4 चमचे पाणी घालून घेतलं. एवढं पीठ भिजवण्यासाठी 1 वाटी पाणी लागलं आहे. तुम्हाला कदाचित ते थोडंफार कमी जास्तही लागू शकतं. आणि बटाटा वडासाठीचं जे बॅटर असतं ते खूप पातळ किंवा खूप घट्टसर बनवायचं नाही. 2 ते 3 मिनिटं हे हाताने चांगलं फेटून घेतलं म्हणजे बॅटर एकसारखं होतं. आणि बॅटरची कन्सिस्टन्सी बघा इतपत पातळसर हवी, खूप जास्त घट्टही नको किंवा खूप जास्त पातळही नको. आता 5 मिनिटं हे बॅटर आपण असंच भिजत ठेवूया म्हणजे ते छान मुरलं जाईल. चटणी अगदी हलकीशी थंड झाली आहे, तोपर्यंत आपण वडे बनवून घेऊया. वडे बनवण्यासाठी इथे मी ही छोटी पळी वापरली, त्याऐवजी तुम्ही चमचा किंवा वाटीही वापरू शकता. पण हे का वापरायचं, तर वडे एकसारखे तयार व्हावे, लहान मोठे होऊ नये यासाठी मी ही पळी वापरली. त्यामध्ये हा मसाला घालून मग वडे वळून घ्यायचे. अगदी परफेक्ट वडे तयार होतात, अजिबात तेलकट झालेले नाही किंवा मसाला खूप पातळ देखील झालेला नाही. पळीमध्ये मसाला घालून असे वडे बनवल्यामुळे सगळे वडे एकसारखे होतात, लहान मोठे वडे तयार होऊ नये यासाठी मी ही पळी वापरली. तुम्ही हाताच्या अंदाजानेही बनवू शकता. अर्धा किलो बटाट्याच्या मसाल्यामध्ये जवळपास 20 वडे तयार होतात. एकसारखे हे वडे तयार झाले आहेत. एका बाजूला तेल चांगलं गरम होण्यासाठी ठेवायचं. वडे तळताना तेल कडकडीत गरम हवं. त्यानंतर सगळ्यात शेवटी जे बॅटर आहे त्यामध्ये घालायचं आहे अगदी पाव चमचा खाण्याचा सोडा.
यापेक्षा जास्त सोडा घालायचा नाही. सोडा घातल्यानंतर पुन्हा हे चांगलं मिक्स करून घ्यायचं अगदी 1 ते 2 मिनटं. बघाल तर बॅटर हे थोडंसं हलकं होतं आणि त्यानंतर आपल्याला वडे तळायचे आहे. आता वडे तळताना हाताला चटका बसू नये यासाठी ही पळी घ्यायची, त्याला डाव म्हणतात. लहान किंवा मोठी पळी घ्या. त्यानंतर हे बॅटर वड्यावर घालून घ्यायचं आणि असाच vada तेलामध्ये सोडायचा आहे. त्यामुळे हाताला अजिबात चटका बसणार नाही आणि vada देखील व्यवस्थित तळला जाईल. वडे तळताना तेल कडकडीत गरम करून घ्यायचं, गॅस मध्यम आचेवर ठेवायचा आणि त्यानंतर वडे तळायचे आहे. बऱ्याच वेळा वडे तळताना कढईला चिकटतात, एकमेकांना चिकटून ते व्यवस्थित तळले जात नाही. यासाठीच तेल व्यवस्थित गरम करून घ्यायचं. एक vada तेलात घातल्यानंतर दुसरा vada तळताना मात्र अगदी 1 सेकंदानंतर घाला, म्हणजे ते एकमेकांना चिकटणार नाही. तेलाचं टेम्परेचर देखील योग्य होतं आणि त्यामुळेच अगदी परफेक्ट असे गोल वडे तळले जातात. 5 मिनिटं मध्यम आचेवर वडे मस्त असे सोनेरी रंगावर तळून घेतले की तयार आहे गरमागरम बटाटा vada, जो बनवायला सोपा आहे, खायला तितकाच चविष्ट. पण आता जर तुम्हाला पळीने हे वडे तेलामध्ये सोडायचे नसेल तर अगदी हातानेही सोडू शकता. बॅटरमध्ये vada व्यवस्थित घोळून घेतला की लगेचच तेलामध्ये सोडायचा आहे. अगदी अलगद सोडा, घाई गडबड करू नका, कारण बऱ्याच वेळा तेल हातावर उडू शकतं, चटका बसेल, म्हणून अगदी अलगद तेलामध्ये सोडायचा. तर अशाच पद्धतीने हे वडे तेलामध्ये सोडून घेतले. तेलात वडे सोडताना हाताला चटका बसेल याची भीती वाटत असेल तर अगदी बिनधास्त पळीच्या साहाय्याने तुम्ही हे वडे तेलामध्ये सोडून तळून घेऊ शकता. 5 मिनिटं मस्त सोनेरी रंगावर वडे तळून घेतले की बघता क्षणी खावंसं वाटेल असा गरमागरम बटाटा vada तयार झाला. बनवायला अगदी साधी सोपी ही रेसिपी, पण बटाटा vada म्हटलं की त्यासोबत येणारी चटणी तर व्हायलाच हवी. वडे तळून झाल्यानंतर सगळ्यात शेवटी जे बॅटर उरतं त्यापासून असा हा चुरा बनवून घ्यायचा आणि हा चुरा मिक्सरच्या भांड्यामध्ये घालून घेऊ. 10 ते 15 लसणाच्या पाकळ्या, चवीनुसार मीठ म्हणजे पाव चमचा मीठ घातलं, 2 चमचे घालायचं आहे लाल तिखट, त्याऐवजी तुम्ही लाल मिरचीही वापरू शकता. मिक्सरवरनं हे फिरवून घेतलं की तयार आहे खमंग अशी बटाटा vada किंवा वडापावसोबत खाल्ली जाणारी लाल सुकी चटणी. बटाटा vada असो किंवा चटणी बनवायला अगदी साध्या सोप्या रेसिपीज. तुम्ही पहिल्यांदा जरी vada बनवत असाल तरी तो 100% परफेक्ट तयार होईल. ज्या काही छोट्या टिप्स सांगितल्या आहेत त्या नक्की फॉलो करा. अर्धा किलोच्या प्रमाणामध्ये आज आपण मस्त असे गाड्यावर मिळणारे बटाटा vada तयार केला. vada बघाल तर परफेक्ट तयार झाला आहे. त्यावरचं जे आवरण असतं ते देखील अगदी परफेक्ट तयार झालं. खूप जास्त पातळही नाही किंवा खूप जास्त जाडसरही नाही. आजच्या या दोन्हीही झटपट तयार होणाऱ्या मस्त अशा गरमागरम रेसिपीज तुम्हाला कशा वाटल्या कमेंट्समध्ये जरूर सांगा. अशाच नवनवीन रेसिपी बघण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया एका नवीन रेसिपीसोबत.